गणेशोत्सवानिमित्त सोलापुरातील ऐतिहासिक मानाचा आजोबा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना विधिवत पद्धतीने करण्यात आली.
शनिवारी गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सर्वत्र लाडक्या बाप्पाचं आगमन झालं. प्रत्येक घरामध्ये गणरायाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी शहरातील विविध सार्वजनिक मंडळ तसंच अनेक गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीनं गणरायाची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या जल्लोषात करण्यात आली. सोलापुरातील श्रद्धानंद समाजाचा मानाच्या आजोबा गणपतीची प्रतिष्ठापना सकाळी साडेदहा वाजता भक्तिमय वातावरणात करण्यात आली. यावेळी पूजेचा मान अध्यक्ष चिदानंद वनारोटे, उपाध्यक्ष काकासाहेब मेंढके, अनिल सावंत, चंद्रकांत कळमणकर, कमलाकर करमाळकर यांना मिळाला. त्यांच्या हस्ते आणि उपस्थितीमध्ये ही पूजा करण्यात आली. प्रारंभी वेदमूर्ती रतिकांत स्वामी यांच्या पौरोहित्यानं महारुद्राभिषेक, गणेश पूजन, अथर्व शीर्ष पठण, गणेश सहस्त्रनामावली आणि पूजन करण्यात आलं. राष्ट्रीय गणेशोत्सव साजरा करण्याची संकल्पना ज्या गणपतीपासून लोकमान्य टिळकांना मिळाली तो गणपती म्हणजे सोलापुरातील मानाचा आजोबा गणपती अशी ख्याती या गणपतीची आहे आणि त्यांच्या रूपानं देश पातळीवर हा सोलापूरचा गौरवच म्हणावा लागेल. सोलापुरातील मानाचा आजोबा गणपती हा देशातील पहिला सार्वजनिक गणपती असून यंदाचं गणेशोत्सवाचं एकशे एकोणचाळीसावं वर्ष आहे. सोलापुरातील आजोबा गणपतीपासूनच प्रेरणा घेऊन टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. टिळकांनी सुरू केलेल्या राष्ट्रीय गणेशोत्सवापूर्वी सात वर्ष अगोदर आजोबा गणपतीची स्थापना झाल्याचं मंदिर समितीचे सिद्धारूढ निंबाळे यांनी the news प्लसशी बोलताना सांगितलं.
ज्या लोकमान्य टिळकांना या आजोबा गणपतीच्या माध्यमातून जे प्रेरणा मिळाली, आज एकशे एकोणचाळीस वर्षात पदार्पण करत असताना देशातल्या या अमृत कालामध्ये मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं, देशातला एकमेव असा गणपती जो गणपती आजोबा गणपती म्हणून उल्लेख केला जातो, ज्याचं आसन त्याचं बैठक ही लोकमान्य आजोबा गणपती हे आजोबासारखं दिसतं, त्यामुळं या गणपतीचं नाव आजोबा पडत गेलं.
या गणपतीचं आसन, त्याची बैठक पाहता घरातील एखाद्या वडीलधाऱ्या माणसाप्रमाणे तो भासतो, म्हणून याचं नाव आजोबा गणपती ठेवण्यात आल्याचं यावेळी त्यांनी आवर्जून सांगितलं. सोलापुरातील मानाचा आजोबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सवाच्या वतीनं अनेक सामाजिक तसंच धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. मंदिर समितीतर्फे करण्यात येणाऱ्या अथर्व शीर्ष पठणाच्या उपक्रमात हजारोंच्या संख्येनं महिला उपस्थित असतात. सोलापुरातील मानाचा आजोबा गणपती म्हणजे केवळ देशाच्याच नव्हे तर जगाच्या नकाशावर सोलापूरचं नाव पोहोचवणारा सार्वजनिक गणेशोत्सवच म्हणावा लागेल. या प्रसंगी इरण्णा मेंढके, सिद्धारूढ निंबाळे, शिवानंद अडगळे, विकास भास्कर, गुरुनाथ निंबाळे, योगेश फुलारी, राहुल कुमणे, अमित काबणे, भैया फुलारी, सिद्धाराम कोनापुरे यांच्यासह पदाधिकारी, सदस्य आणि गणेश भक्त उपस्थित होते.
विराजमान झालीय बाप्पाची स्वारी, चैतन्य पसरलंय महाराष्ट्रात घरोघरी. मग होऊन जाऊ दे बाप्पासोबत आपल्या परिवाराचा एक सेल्फी लय भारी. काढा बाप्पासोबत आपल्या कुटुंबाचा फोटो आणि स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा ईमेल I डीवर आम्हाला पाठवा. सर्वोत्तम सेल्फीला मिळणार आकर्षक बक्षीस. तेव्हा एबीपी माझा आयोजित माझा बाप्पा माझं कुटुंब सेल्फी स्पर्धेत आजच सहभागी व्हा आणि सहकुटुंब सहपरिवार पाहूया उत्सव आनंदाचा. बाप्पा माझा सात सप्टेंबर पासून दररोज फक्त एबीपी माझावर.